मित्रांनो जय शिवराय. आणि आपल्या सोबत आहे आवी शेठ, लखनचा संपूर्ण नियोजन बघणारा आवी दादा. आवी दादा, काय सांगशील आज गुरसाळ्याच्या मैदानात लखन पळाला आणि मागचं एक मैदान छोट्या लखनने गाजवलं. एक एक गाजवतो, एक डाऊन होतो, पुन्हा एक गाजवतो, एक डाऊन होतो. म्हणजे काय होतं असं की जागा भरून का काढायचं काम हे दोन्ही नंदी करताय कुठेतरी.
चालूच असते आता बैलाचं. नाही, चालूच असते, हार जीत आहे समजा, हार जीत चालूच असते.
हम्म हम्म हम्म
कारण की बैल आपला आज सेमीला टाकाटाकीत मार खाल्लाय.
हम्म बर, काय काय झालं आज नेमकं, कसं नियोजन लागलं होतं?
नियोजन काय, भाऊला फोन केला होता त्यांनी, म्हणले असा असा कोंड आहे, आपण पळूया.
हम्म बर, कुठला नंदी होता बरं?
ते बाळू ड्रायव्हरच्या आपल्या मित्र आहे ना,
आदत कुठला होता?
ते इकडलाच होता
हम्म अमरापूरचा.
आमलापूरचा.
बर, किती महिन्याचा आदत होता तो?
आता काय म्हणते, लय छोटा बच्चा आहे तो, पण त्यांनी सामा म्हणजे पार्ट उघं टाकाटाकी ठेवला, म्हणजे चांगलं पळायला वासरू.
हम्म हम्म आज इतक्या मोठ्या बैलासोबत पळायचं म्हटल्याच्या नंतर कुठं कुठंतरी पळ पण महत्वाचा आहे, त्याला ती स्पीड लागली पाहिजे.
हो, मोठा बैल आहे ना. हो, चांगली
आणि ती स्पीड लागली का? कारण की गटात गाडी गटपास झाली, सेमीला कुठेतरी टाकाटाकी झाली, कसं झालं नेमकं?
चांगली पडली गाडी. टाकाटाकीचं म्हणजे चांगली गाडी पळाली, काही नाही अडचण होती.
हम्म
पण त्या आता त्या कडेला गाडी नव्हती ना शेजारी बैलाच्या,
हम्म हम्म कितव्या तासावर गाडी होती आता?
त्याकडं सात नंबर तासावर
आणि बाजूनी?
बाजूने काय ती गाडी मागेच राहिली.
बरं.
हा, पब्लिक पुढे यायला लागली ना, तशी गाडी आडत गेली, गाडी खालनं पुढंच पळते.
हम्म पण काय होतं नेमकं, आपण वेळोवेळी बघतोय की जिथं मोठा लखन नाही कामा आला तिथं छोटा लखन कामा येतो. त्या दिवशीचं मैदान झालं, एक नंबरचा मानकरी झाला आणि आजचं मैदान आपण बघतोय.
हो,
आता समजा या मैदानात कुठेतरी गाडीने मार खाल्ला तर पुढच्या मैदानात छोटा लखन काहीतरी वेगळी किमया करल. कसं पॉसिबल होतं, कसं शक्य होतंय?
चांगली करत शक्य म्हणजे आता बैलाला पण वाटते हो, असतड आहे, बैलाचा पण जीव आहे ना, त्याला वाटते का कुठेतरी ला लहाना तरी हे करतो, मोठ्याचं नाही तरी.
हम्म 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 लखनचा पळ वाढला का अगोदरपेक्षा की कसं?
नाही, बैलाला जेवढी गती आहे तेवढी आहेच, बैलाची कमी नाही जास्त नाही काय, जेवढंच त्याची गती आहे तेवढी आहेच.
बर, किती दिवस झाले बरं या भागात आलेले तुम्ही?
बैल आता दहा बारा दिवस झाले
दहा बारा दिवस झाले. मग याच्याने वातावरणामुळे काही फरक पडत नाही का?
पडते, पण आता मग जाणं येणं पुरत नाही ना जास्त, मग बैल पण लय प्रवास होतो.
हम्म कारण की आपण बघतो महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रवास केलेला जर नंदी असेल तर लखन आहे.
हो,
आणि आज तो प्रवास तुम्ही कुठेतरी कमी करून त्याला इथं थांबवताय, पण त्याच्या वातावरणामुळे त्याच्या तब्येतीवर काही परिणाम होताना दिसत नाही का तुम्हाला?
नाही नाही, तब्येतीवर काय नाही आहे, फक्त एवढं असते का घरी गेलं की समजा आता माणसाचं बी झालं किंवा मुख्या भराचं बी झालं, माणूस बी घरी गेलं की फ्रेश होतो, तसं <laughs> बैलाचं पण आहे, ते पण घरी गेल्यावर बैल फ्रेश होतो लगेच.
हम्म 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 बर बर आता कधी जाणार संभाजीनगरला?
संभाजीनगरला पंधरा तारखेला.
पंधरा तारखेला. आज कोण कोण होतं त्या तास त्या सेमीला कोण कोण होता?
आमच्या सेमीमध्ये उर्मिला ताईचा राजा आणि सिरसवडीची रायफल ते हा त्यांनी हो फायनलला.
हम्म. त्या गाडीने एक नंबर. हम्म. त्या ती गाडी फायनलला राहिली. बर, काय वाटतं बरं आता वेळोवेळी आपण बघतोय अं, कुठे ना कुठे उर्मिलाताईचा राजा हा आड येतोय.
नाही काय आता ते नशिबाचा खेळ आहे, त्याला काय जावं, कारण ताईची ना आमची गाठ सारखीच पडते.
हम्म. कारण दुपारीच दुपारीच आपलं बोलणं झालं आणि असं तर काही कुठलं काही हे नाहीये, पण अं, राजा आणि लखन पण पळाला ना.
हो पळाली आमची गाडी.
आणि अं, आज आपण बघतोय की प्रत्येक बऱ्याच ठिकाणी लखनच्या सेमीत म्हणा किंवा गटात त्या ठिकाणी.
नाही गटात नाही झोपत आम्ही, पण आता सेमीत निघल्यावर काय तेव्हा ते नशिबाचा भाग आहे ते.
हां. हम्म हम्म. बर, किती सेमीमध्ये असं झालं बरं की ज्या ठिकाणी राजा होता?
दोन वेळेस झाले, दोन वेळेस.
किती? दोन वेळेस झालं, तिसऱ्यांदा घडू नये असं.
हो
पण अं, असं पण म्हणता येईल ना, कडानी गाडी पळाली आणि तरी कुठेतरी टप दिली.
हो हा चांगलं म्हणजे आता ते खोंड म्हणजे लय छोटा बच्चा आहे, म्हणजे आता हे बैल नावा रूपातले आहेत ना, छोटा बच्चा घेऊन बी आपण समजा
हम्म हम्म हम्म. हा, मग आज कुठेतरी लखनच्या लखनच्या बरोबरीतला बैल जर गळ्यात असता.
चांगली गाडी पळाली. आता ते समजा ते काय सांगता येते, बराबरीचा जरी असला तर नशिबाच्या भागात असते, नशिबात नसलं तर काहीच नसते.
हम्म हम्म हम्म
आता ताईंच्या नशिबात तर ताई राहिल्या फायनलला, आता आमच्या नशिबात राहिलं असतं तर आम्ही राहिलो असतो.
हम्म. छोट्या लखनविषयी काय सांगशील? कारण की छोटा लखन पण तू तयार केला आणि कुठेतरी विरोध होता, पण अं, तू तयार केला, आज त्याला तो मैदानात आज कुठेतरी नाव करतोय मनोहर अं, शेठचा.
छोटा लखन चांगला बोलतोय कोण तो, कारण की त्याला गती पण तेवढी आहे आणि आपल्याला विश्वास आहे त्याच्यावर की तो आपल्या मोठ्या लखनमध्ये बी पळणार.
हम्म हम्म हम्म. बर. हम्म.
मी ज्या ज्या दिवशी त्याच्यावर बसणार त्या दिवशी तो कुणाला बी असं तोंड काढूनच पळणार.
मोठ्या लखनची जागा सांभाळेल कुठेतरी.
हो शंभर टक्के. आता ती गाडी एक मैदान पळणार आहे,
बर.
म्हणजे घरची गाडी दुसऱ्याच्या मैदानाला दिसेल एकदा पळताना.
हम्म. आ, जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारतो. खूप जणांची इच्छा आहे आणि बैलगाडा शौकीन असेल, बाडा गाडा मालक असतील, बऱ्याच जणांची इच्छा आहे की अं, पेडगावच्या मैदानापासून ती अपेक्षा अपूर्ण म्हणजे पूर्ण होत नाही लोकांची की बकासूर आणि लखन ही जोड पळताना बघायची लोकांना.
नाही बघा बघताय ना त्याला काय तेव्हा पळणार ती गाडी एकदा.
हां.
पण काय असते जे जे पैरे झालेले असतात ना, आता त्यांचं झालं नाही तर आपलं होते ना, आपलं झालं असतं.
हम्म. पण असा काही कॉन्टॅक्ट होतो का तुमच्यात की एखाद्या वेळेस बा लखन आणि बकासूर अं, पळवू आपण?
आता कॉन्टॅक्ट म्हणजे कसं असते, आपल्या इकडल्या बेसवर जातो आपण, कारण की पैरच आपण करताना दोन तीन दिवसावर अगोदर करतो.
हम्म
म्हणजे असं लोकांनी इकडल्या भागात कसं असते, महिना महिना बुक बैल, महिना महिना बैलाचं नियोजन झालेलं असते, त्याच्यामुळं काय आपण जास्त हे करत नाही.
हम्म हम्म. बर. बर, एक शेवटचा प्रश्न अजून. हा, मनोहर शेठ मैदानात येत नाही, पण अं, ज्यावेळेस तू मैदानात असतो, तू नियोजन करतो, तू सगळं सांभाळ करतो, हा, इकडं दहा दहा पंधरा पंधरा दिवस या भागात राहतो, तर ज्यावेळेस मैदानात असतो त्यावेळेस पायऱ्यासाठी तुझ्याकडे मागण्या होता का लोकांच्या?
हा येते ती भरपूर येते तिथं.
मग कसं फेस करतो त्यांना?
आता बघा आपल्या बैलाच्या तोडीतला बैल असला तर आपण नाही म्हणतच नाही कोणाला, आपण त्यांना द्यायला काय हरकत नाही.
हम्म
म्हणजे दोन वेळा कमी असू द्या पण शिस्तीचा बैल लागतो आपल्याला, एकदम दाबदुबीचा बैल असला ना तर आपण नाही म्हणजे नाही म्हणत नाही कोणाला, पण बघूया म्हणतो आपण.
हम्म. बर, मनोहर भाऊशी कॉन्टॅक्ट होतो का मैदानाच्या दिवशी?
हा, भाऊंचा फोन चालूच असते.
बर.
आता भाऊ आपल्या आपल्या भरोश्यावर एवढा मोठा बैल सोडते म्हणल्यावर त्यांचा ना आपल्याला कॉन्टॅक्ट केला पाहिजे.
नक्कीच नक्कीच चालतं, शुभेच्छा राहतील. आणि लखन अं, काहीतरी करावं, बऱ्याच लोकांच्या मनात इच्छा आहे बकासूर आणि लखन पळावं, ही इच्छा लवकर तुम्ही पूर्ण करावं अं, याच अपेक्षा ठेवतो.
नाही, पळली गाडी.
धन्यवाद, जय शिवराय.